फूटले मोती तूटले मन हा माझा कविता संग्रह अभिनंदन प्रकाशन कोल्हापूर यांनी प्रकाशित केलेला हा कविता संग्रह 2017मध्ये याची प्रथमावृत्ती प्रकाशित झालेली असून या कविता संग्रहाचे मूल्य आहे 180 रुपये. हा कविता संग्रह अर्पण केलेला आहे निखळ प्रेम करणाऱ्या अशा सर्वच जीवांना, निखळ प्रेम करणाऱ्या सर्व जीवांना हा कविता संग्रह आपण समर्पित केलेला आहे. या कविता संग्रहातील माझी ही कविता, कवितेचं शीर्षक आहे तुटले रे. तुटले रे मन माझे तुटले रे, तुटले रे मन माझे तुटले रे. द्वेषाच्या अनुभूतीने, द्वेषाच्या अनुभूतीने रुसले रे, क्षण माझे रुसले रे, रुसले रे, क्षण माझे रुसले रे. चुणूक प्रेमाची गेला रे लावून, मनाला वाटे हुर हुर. चुणूक प्रेमाची गेला रे लावून, मनाला वाटे हुर हुर. रेशमी स्पर्शाची जाणीव करून दूर तो गेला कोहिनूर. रेशमी स्पर्शाची जाणीव करून दूर तो गेला कोहिनूर. या नात्याचे मूल्य अमोल, या नात्याचे मूल्य अमोल फुटले रे, भाग्य माझे फुटले रे, फुटले रे, भाग्य माझे फुटले रे. अलोट माया केली तुझ्यावरी, अपराध झाला घोर.
आलोट माया केली तुझ्यावरी, अपराध जाहला घोर. नजरेत पडून स्वयं झाली मी माझी या मनाची चोर. नजरेत पडून स्वयं झाली मी माझी या मनाची चोर. जगत आहे मी अंतरीच्या व्यथेत, जगत आहे मी अंतरीच्या व्यथेत. फुटले रे मोती माझे, फुटले रे, फुटले रे मोती माझे, फुटले रे, तुटले रे मन माझे तुटले रे. ओढ ही प्रीतीची तनी मनी जणी ज्वलंत उठून दिसे. ओढ ही प्रीतीची तनी मनी जणी ज्वलंत उठून दिसे. भांबवल्या गतीत कृतीत कळ संवेदनेची भासे. भांबावल्या गतीत कृतीत कळ संवेदनेची भासे. या प्रीतीची रीतच न्यारी, या प्रीतीची रीतच न्यारी. झिजले रे मन माझे, झिजले रे, झिजले रे मन माझे, झिजले रे. कळेना प्रीत ही कुणाची रीत, मनच बोले श्रावण गीत. कळेना प्रीत ही कुणाची रीत, मनच बोले श्रावण गीत. जादू भऱ्या प्रीत बासुरीच्या सुरात, जादू भऱ्या प्रीत बासुरीच्या सुरात. रमले रे मन माझे, रमले रे, रमले रे मन माझे, रमले रे. न न न न नर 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 न. फुटले रे मोती माझे, फुटले रे, तुटले रे मन माझे, तुटले